वैदिक परंपरेनुसार 22 जानेवारी 2024 रोजी श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अयोध्येतील राम मंदिरात करण्यात येणार आहे. अभिषेक करून येथे अयोध्येतील भव्य राम मंदिरात त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होईल आणि हा सोहळा अनुभवण्यासाठी आपल्या प्रत्येकालाच अयोध्येला जाणं शक्य होत नाही. मात्र हा सोहळा आपल्याला लाईव्ह प्रत्येकाला टीव्हीवर मात्र नक्की बघता येईल आणि म्हणून तुमच्या घरी घरच्या घरी प्रभू श्रीरामांची आराधना करून त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपण अशा कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत ज्यामुळे आपल्याला त्या पूजेचा लाभ तर होईलच, मात्र प्रभू श्रीरामांची कृपासुद्धा आपल्याला प्राप्त करून घेता येईल. आणि याचबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 22 जानेवारी 2024 रोजी ज्यावेळी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे, यावेळी आपण सर्वसामान्य व्यक्ती तिथे उपलब्ध तर राहू शकत नाही, मात्र आपण अप्रत्यक्षरित्या प्रभू श्रीरामांच्या चरणी आपली सेवा रुजू करायची आहे. यासाठी सर्वात प्रथम आपल्याला हे कार्य करायचं आहे आणि ते म्हणजे आपल्याला आपल्या घरावर किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरात आपण जिथे राहतो तिथे प्रामुख्याने भगवा झेंडा या दिवशी नक्की फडकला पाहिजे. जर तुम्ही जास्त काही करू शकत नसाल तर या दिवशी किमान प्रभू श्रीरामांचा एक भगवा झेंडा आपल्या घराच्या भोवती नक्की लावा. यामुळे आपलं संपूर्ण वातावरण राममय तर होणारच आहे, परंतु 500 वर्षांपासून आपण प्रतीक्षित म्हणजेच बहुप्रतीक्षित असलेला हा प्रश्न, हे मंदिर आत्ता कुठे उभं राहत आहे आणि याची आपण आतुरतेने वाटसुद्धा बघत होतो आणि त्यामुळे आपल्या प्रयत्नांना आलेल्या यशाचं हे प्रतीक आहे. आपलं हे घरात सुख, समृद्धी, ऐश्वर नांदावं, याशिवाय प्रभू श्रीरामांचा वास आपल्या घरात कायमस्वरूपी राहावा यासाठी प्रत्येकाने आपल्या घरात किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरात हा भगवा झेंडा नक्की फडकवा. यामुळे तुमचं प्रभू श्रीरामांवरती असलेलं प्रेम तर दिसणारच आहे, परंतु आपल्या या सोहळ्याची आपण अगदी आतुरतेने वाट पाहत होतो आणि त्या क्षणाची आठवण म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी नक्की करायच्या आहेत. आपला हा आनंदोत्सव जास्त काही खर्च न करता केवळ हा भगवा झेंडा जरी फडकवला याने सुद्धा आपला आनंद आपण द्विगुणित करू शकतो. बऱ्याच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर प्रभू श्रीराम आपल्या मंदिरामध्ये अयोध्येमध्ये येणार आहेत आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला दीपमाळासुद्धा प्रज्वलित करायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही दीपमाळासुद्धा खरेदी करून ठेवू शकता.
प्रकाशाचा आणि हिंदू सणाचा अगदी जवळचा असा संबंध आहे. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने म्हणजे समईच्या प्रज्वलनाने करत असतो. हा दिवा आपल्या प्रत्येक चांगल्या कामाचे, आपल्या शुभ कर्मांची साक्ष देत असतो. याशिवाय अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजयाचं प्रतीक म्हणून सुद्धा आपल्याला समईचं म्हणजे दिव्याचं प्रज्वलन करायचं असतं. आणि म्हणूनच इतक्या सुंदर दिवशी, ज्या दिवसाची इतक्या आतुरतेने वाट पाहत होतो, हा दिवस जवळ आल्यानंतर आपल्याला या दिवशी अगदी सगळं वातावरण प्रकाशमय करायचं आहे. यासाठी तुम्हाला दीपमाला सुद्धा प्रज्वलित करायच्या आहेत. जेव्हा प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला होता आणि ते आपल्या घरी अयोध्येला परतले होते, त्यावेळी अयोध्येमध्ये दिवाळी साजरी करण्यात आली होती. आणि म्हणूनच आता जेव्हा प्रभू श्रीराम पुन्हा आपल्या अयोध्येमध्ये प्रस्थापित होणार आहेत, अशा वेळी आपल्याला दिव्यांची खरेदी तर केलीच पाहिजे, कारण या दिवशी तुम्हाला दिवाळी साजरी करायची आहे. घरामध्ये, बाहेर दारामध्ये तुम्हाला पणत्या प्रज्वलित करायच्या आहेत. या आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्याला सुद्धा सामील व्हायचं आहे आणि यामुळे संपूर्ण वातावरण सकारात्मक होऊन सगळीकडे सकारात्मक अशा लहरी तयार होणार आहेत. या वातावरणामध्ये आपण प्रभू श्रीरामांच्या नावाचा सुद्धा जयघोष करायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम अशी वाक्य सगळीकडे दुमदुमली पाहिजेत आणि म्हणूनच आपल्याला दिव्यांनी हा सण सुंदर अशा पद्धतीने साजरा करायचा आहे. हा दिवा म्हणजेच पणती हे सुख आणि समृद्धीचं प्रतीक आहे आणि म्हणून जेव्हा श्रीराम आपल्या घरी येणार आहेत, अयोध्येला येणार आहेत, तेव्हा सुख आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून असे दिवे आपल्या सर्वांनाच प्रज्वलित करायचे आहेत. याशिवाय तुम्ही या दिवशी प्रभू श्रीरामांची नवीन मूर्तीसुद्धा आपल्या घरी आणून प्रतिष्ठापना करू शकता. प्रतिष्ठापना करण्यासाठी या दिवसासारखा शुभ मुहूर्त दुसरा कोणताही नाही. पूजा करताना तुम्हाला ईशान्य कोपरा म्हणजेच आपल्या घराचा उत्तर आणि पूर्व दिशेच्या मध्यभाग असणारा ईशान्य कोपऱ्यामध्येच ही पूजा करायची आहे. ईशान्य भाग हा शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानला जातो आणि म्हणून इथे जर तुम्ही देवारा ठेवला तर तो सर्वोत्तम राहील. ई म्हणजे ईशान्य, ईशान्य म्हणजे ईश्वराचं स्थान आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला ही पूजाविधी करायची आहे. यासाठी तुम्हाला सर्व परिसर स्वच्छ करून घ्यायचा आहे. देवाऱ्यातील सगळे देवसुद्धा स्वच्छ धुवायचे आहेत. देवांच्या प्रतिमा छान अशा स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. स्वतःसुद्धा स्वच्छ वस्त्र धारण करायचं आहे. यानंतर पाटावर तुम्हाला एखादं लाल कापड टाकायचं आहे आणि यावर श्रीरामांची मूर्ती किंवा प्रतिमा तुम्ही ठेवणार आहात. पण तत्पूर्वी तुम्हाला या मूर्तीचा संकल्प करायचा आहे. हातात जल घेऊन तुम्ही पूजेचा संकल्प करायचा आणि मग ते पाणी पुन्हा ताम्हणात सोडून संकल्प सोडायचा आहे.
या पूजेसाठी तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला सुद्धा घरी बोलवू शकता किंवा ते शक्य नसेल तर तुम्ही स्वतः सुद्धा ही पूजा केली तरी सुद्धा चालेल. सर्वप्रथम तुम्हाला मूर्तीला जलाभिषेक करून घ्यायचा आहे. या जलाभिषेक करताना तुम्ही जय श्रीराम हा जप सुद्धा करू शकता. यानंतर पंचामृताने मूर्तीला स्नान घालून घ्यायचं आहे. मग दिवा दाखवावा, धूपबत्ती, अगरबत्ती, यानंतर हळद, कुंकू, अक्षता, चंदन, फुले, मिठाई, पंचामृत आणि खीर ही रामाला तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर शेवटी तुम्हाला कापूर पेटवून आरती सुद्धा करायची आहे. आणि तुम्ही ज्या दिवशी मूर्तीची प्रतिष्ठापना करणार आहात त्या दिवशीच्या संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा तुम्हाला तुपाचा दिवाच प्रज्वलित करायचा आहे. पूर्व दिशेला तोंड करून तुम्ही हा विधी संपन्न करायचा आहे. जर तुम्हाला ईशान्य दिशेत शक्य नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशा चालू शकेल, मात्र दक्षिण दिशेला ही पूजाविधी चुकून सुद्धा करू नका. यानंतर शुभ मुहूर्तावर म्हणजेच अभिजित मुहूर्तावर ती मूर्ती तुम्ही देव्हाऱ्यामध्ये स्थापन करू शकता. याच वेळेत अयोध्येमध्ये सुद्धा रामलल्लाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि त्यामुळे हा अगदी शुभ मुहूर्त आहे. यावेळेत जर तुम्ही तुमच्या घरातल्या मूर्तीची प्रतिष्ठापना करू शकलात तर अतिउत्तम. इतक्या वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आणि बऱ्याच जणांच्या बलिदानानंतर श्रीरामांची मूर्ती अयोध्येमध्ये येत आहे आणि त्याची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. या आनंद सोहळ्यासाठी आपल्याला मिठाईचं सुद्धा वाटप करायचं आहे. शक्य असल्यास तुम्ही घरातल्या घरात मिठाई बनवली तरीसुद्धा चालेल, मात्र जर ते शक्य नसेल तर बाहेरून या दिवशी आवर्जून मिठाई खरेदी करा. मिठाई ही 5 प्रकारची मिठाई असावी आणि ही मिठाई तुम्ही घरामध्ये पूजा केल्यानंतर बाहेरील लोकांना सुद्धा प्रसाद म्हणून वाटू शकता. या दिवशी आवर्जून रामस्तोत्राचं पठण तुम्ही करायचं आहे. याशिवाय तुम्हाला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्र म्हटल्यामुळे प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो आणि यामुळे तुम्हाला घरात कोणतीही अडचण किंवा तुमच्या संसारामध्ये कोणतीही बाधा येत नाही. प्रभू रामांच्या आरतीने तुम्हाला पूजेची सांगता करायची आहे आणि सर्वांना प्रसादाचं वाटप करायचं आहे. तर मग मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.